नव्याण्णव टक्के लोकांना माहीतच नाहीत दररोज सकाळी कोमट पाण्यासोबत गुळ खाण्याचे हे फायदे. मित्रांनो, गुळ खाण्याच्या आरोग्यासाठी अनेक फायदे आहेत, पण जेव्हा गुळ तुम्ही कोमट पाण्यासोबत सकाळी रिकाम्या पोटी खाता तेव्हा शरीरासाठी याचे फायदे दुपटीने वाढतात. सकाळच्या वेळी गुळासोबत कोमट पाणी पिण्याचे फायदे त्याच्यासाठी जास्त आहेत. ज्यांनी वेट लॉस करण्यासाठी अनेक घरगुती उपायांचा वापर करून पाहिला आहे. परफेक्ट बॉडी वेट कायम राखण्यासाठी तुम्ही कोमट पाण्यासोबत एक गुळाचा खडा काही दिवस खाऊन पहा. चला जाणून घेऊया कोमट पाण्यासोबत गुळ खाण्याचे काय फायदे आहेत आणि कशा प्रकारे याचं सेवन करावं. गुळामध्ये असलेली पोषक तत्व. गुळामध्ये अनेक प्रकारचे पोषक तत्व असतात, जसे vitamin B one, B six, magnesium, potassium, iron, साखर, कार्बोहायड्रेट, सोडियम इत्यादी. ही सर्व पोषक तत्व शरीराला कोणत्या ना कोणत्या रूपात लाभदायी असतात. गुळात आर्यन असतं, जे शरीरात रक्ताची कमतरता होऊ देत नाही. कोमट पाण्यासोबत गुळ खाण्याचे फायदे. जेव्हा तुम्ही सकाळच्या वेळी एक ग्लास पाणी पिता तेव्हा यामुळे तुमचं मेटाबॉलिझम बूस्ट होतं. पण जर तुम्ही यासोबत एक गुळाचा छोटा खडा खाल्ला किंवा पाण्यात गुळ घालून पाणी प्यायलं तर याचे फायदे कित्येक पटीने वाढतात. यामुळे पचनशक्ती सुधारते. ॲसिडिटीची समस्या, तुम्ही गुळ गरम पाण्यात टाकून ते पाणी पिऊ शकता, त्यामुळे नक्कीच फायदा होईल. बद्धकोष्ठतेची समस्या जाणवणार नाही, वजनही कमी होऊ शकतं. कोमट पाणी आणि गुळ आरोग्य सुरळीत ठेवण्यासाठी उत्तम औषध मानलं गेलं आहे. हे पाणी पिताच पचनाची प्रक्रिया जलद होते, सोबतच किडनीशी संबंधित समस्यापासूनही बचाव होतो. कोमट पाण्यासोबत गुळाच्या सेवनाने शरीरात असलेले विषारी पदार्थ सहजरित्या शरीराबाहेर टाकले जातात. हे शरीराला डिऑक्सिफाय करायचं काम करतं. गुळ गरम पाण्यासोबत मिक्स करून खाल्ल्यास किंवा असाच खाऊन गरम पाणी प्यायल्याने रोगप्रतिकारक क्षमताही बूस्ट होते. तसंच हे ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेसशीही लढतं, जे शरीरातील पित्त कमी करतं. असं बनवा गुळाचं पाणी. एक ग्लास गरम पाणी घ्या, त्यात एक गुळाचा खडा घालून चांगलं मिक्स करा. हे आरोग्यदायी ड्रिंक्स सकाळी रिकाम्या पोटी प्या. हे रोज प्यायला सुरुवात करा. काही महिन्यात तुमचं बेली फॅट्स कमी होऊ लागेल आणि शरीराला अनेक फायदे होतील. तुम्हाला पाण्यासोबत गुळ मिक्स करून घ्यायचा नसल्यास तुम्ही असाच गुळ खाऊन वरून पाणी पिऊ शकता. सकाळी गरम पाणी प्यायल्याने पोटही साफ होईल. याशिवाय तुम्ही गुळ रोटी, गुळ चिक्की, गुळ घातलेली खीर, हलवा, गुळाचा चहा यासारख्या पौष्टिक गोष्टीही खाऊ शकता. गुळ खाण्याचे काही फायदे. गुळामध्ये व्हिटॅमिन सी असल्यामुळे हा रोगप्रतिकारक क्षमतेला बूस्ट करतो. गुळ खाल्ल्यामुळे लिव्हरमधील विषारी पदार्थ सहजपणे बाहेर टाकले जातात, कारण यामध्ये मायक्रोन्यूट्रिएंट्स असतात जे अँटीटॉक्सिक परिणाम करतात. जर तुमच्या शरीरात रक्ताची कमतरता असेल तर गुळ खाल्ल्याने शरीरातील लाल ब्लड सेलची निर्मिती होतो.
या लाल रक्तपेशीच्या कमतरतेमुळे ॲनिमिया होते. तसंच थकवा आणि अशक्तपणाही वाटतो. ॲनिमिया शरीरातील आयर्नच्या कमतरतेमुळे होते. जर तुमचं ब्लड प्रेशर हाय किंवा खूप लो असेल तर गूळ खा. यामध्ये आयर्न असल्यामुळे हे ब्लड प्रेशर नियमित करते. अशा प्रकारे तुम्ही गूळ पाणी पिऊन आपलं आरोग्य उत्तम राखण्यासाठी प्रयत्न करू शकता. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला प्लीज कमेंट करून सांगा आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.